ती पूजा. आणि दसऱ्याच्या दिवशी मात्र सोनं का वाटतात? दसऱ्या दिवशी सोनं वाटायचं. आता सोनं वाटलं तर Dasara झाला, दुसऱ्या दिवशी सगळं सोनं उघडव. काय भाव पडला तू Dasara नेमकं? अहो तो सोन्याचा इतकं महत्व आहे त्या सोन्याच्या पाण्याचं. म्हणून ऐका, एक उदाहरण फक्त सांगतो. तसं पांडवांना तर वनवास होता, 5 वर्ष वनवास होता. पाची पांडव म्हणून 5 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास होता. अज्ञातवास म्हणजे त्या ठिकाणी तर जवळच राहायचं, त्या आश्रमाच्या त्या नगराच्या जवळ राहायचं, पण कोणाला कळू द्यायचं नाही. मग ज्या टायमाला त्यांचा 5 वर्षाचा वनवास संपला आणि वनवास भोगून मात्र ते जेव्हा आले तर त्या टायमाला शांत बसा. वनवास भोगून जेव्हा ते आले, तर 5 वर्षाचा वनवास भोगून जेव्हा आले तर त्या टायमाला त्यांच्या नगराच्या जवळच मात्र एका झाडावरती त्यांचे रात्री 12 वाजता वस्त्र आणि शस्त्र काढून ठेवले आणि तिकडून वेश पलटला. वेश पलटला. पाची पांडवांमध्ये 2-4 जणांनी माता भगिनीचं रूप घेतलं, 2-4 जणांनी माता भगिनीचं रूप घेतलं, द्रौपदीना पुरुषाचं रूप घेतलं. अशा पद्धतीनं मात्र मग त्यांनी काहींना नृत्य शिकवलं त्या आश्रमामध्ये, नृत्य शिकवलं, गायन केलं, काही स्वयंपाकाचं काम केलं. अशा पद्धतीनं पाची पांडवांनी 1 वर्ष तिथे राहिले. 1 वर्षानंतर मात्र दसऱ्याचा जो कालावधी होतो, आता तिथं काय म्हणतो ना, जटई काही मिठाई, राजा बोले दल हाले ना, आपण बोले तर कुत्र्याचं शेपुटाही नाही हाले. तिथं मात्र राजा होता आणि काही ऋषी मुनींच्या आश्रमामध्ये हजारो ना लाखो ना गायी राहायच्या. आणि मग मात्र तिथं त्या एका राजाने त्या ऋषीच्या आश्रमावरती मात्र आक्रमण करून त्यांच्या त्या ऋषीच्या गायी मात्र पळून चालवल्या होत्या. हे मात्र पांडवांना काही सहन झालं नाही. मग पांडवांनी ते पाहिलं, पांडवांना ते पाहिलं आणि त्या झाडाजवळ गेले, आपलं शस्त्र आणि वस्त्र धारण केलं आणि मग मात्र त्या राजाबरोबर युद्ध करून त्या गायी सोडवल्या. गायी सोडवल्या आणि मग ऋषी रात्री आश्रमात आले. मग ऋषीला ही आख्यायिका कळाली. मग ऋषी खूप खुश झाले. खुश झाल्यानंतर मग त्यांना पूर्वीच्या काळी असे बा सोन्या चांदीचे डागडागिने नव्हती, अशा सोन्याच्या मोहरा राहायच्या. मग ह्या मोहरा त्या पाची पांडवांना द्यायचं कबूल केलं, म्हणजे द्यायला लागले बा. तर ते म्हणले आमच्या बागला झोळी आहे, ये मोहरा घेऊन कुठं बसत आहे टोले खात आणखी नाही, म्हणजे चोर म्हणून आणखी ना निवार धरून चोर. म्हणून मात्र ते म्हणले हे नाही आणि आमचं याच्यात काही श्रेय नाही, फक्त ज्या झाडाने वर्षभर आमचे शस्त्र आणि वस्त्र सांभाळले त्या झाडाची आपण पूजा करूया. ऋषीला घेऊन गेली, त्या झाडाची पूजा केली, दर्शन घेतलं आणि आल्या मात्र त्या झाडाला त्रास होऊ नये म्हणून असे पानं तोडून घेतले आणि ते पानं ऋषीच्या आश्रमात येऊन आणि मग मात्र सगळ्यांना मर्यादेप्रमाणे एकमेकाला वाटली, एकमेकांनी एकमेकाचं भेटीगाठी घेतल्या, दर्शन घेतलं. अशा पद्धतीनं मात्र तो योगायोग दसऱ्याचा. मग पाची पांडव म्हणले हाच Dasara आठवणीत राहावा आणि सगळ्यांना साजरा करता यावा, त्याच्याकरता मात्र ऋषींची प्रार्थना केली. मग ऋषींनी मात्र आपट्याच्या झाडाचा पाऊस जंगलामध्ये असा तसा पाडला. आता त्याचे रोपं तयार केले, सगळ्या ठिकाणी सोनंच सोने. आता Shivtekadi पूर्वी सोन्याचीच आता, म्हणून अशा पद्धतीनं मात्र ते सोन्याचे झाडं आणि त्या सोन्याच्या झाडाचा पालाचा असा उपयोग करतो. आता आपलं कसं राहतं माहिती आहे ना, Dasara आला कुऱ्हाड घेऊन जाय, इळा घेऊन जाय, आपला Dasara आणि त्या झाडाचा घसारा गठुड्या बांधून आणायचं आणि वाटायचं मात्र एवढं वाटीभर, आणि उघाड्यावर मग सकाळी पाहिलं तर उघाड्यावर सगळं. अहो त्याच्यामध्ये 2-3च पानं वाटा. पतिदेवानी जर समजा एखाद्या वेळेस पतिदेवानी एखाद्या ताईंना जर दिलं, तिने सांभाळून ठेवा. एखाद्या प्रतिष्ठित चांगल्या संत महात्म्याकडून मिळालं तर ते तुमच्याकडे सांभाळून ठेवा. भाऊदादाकडे आलं तर पैसा आपल्याकडे येण्याचा योगायोग येईल. माता भगिनी जवळ ठेवलं तर सोनं चांदी घेण्याचा योगायोग येईल. नाहीतर मात्र माता भगिनी ते जमा करून उघड फेकलं तर मग सोनं चांदी ठेवून दिवाळी करण्याचा योगायोग येईल. सोनं चांदी ठेवून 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 मग दिवाळी करण्याचा योगायोग येईल. आणि जवळ जर ठेवलं तर दिवाळीला सोनं चांदी घेण्याचा योगायोग येईल. या पद्धतीनं म्हणजे ते. आणि मुलांना मिळालं तर मुलांनी पुस्तकात ठेवा, चांगल्या पद्धतीचं मात्र अभ्यासात मन लागल, हुशार होती या पद्धतीनं. आणि पुढं मात्र पैसे कमावण्याचं साधन म्हणून चांगल्या नोकरीला ते लागतील. या पद्धतीनं मात्र अशा पद्धतीनं करा. अशा पद्धतीनं हा Dasara असतो. आता तुम्हाला दसऱ्यापर्यंत सांगितलं.